नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. तर आजपासून आपण सुरू करणार आहोत Navratri स्पेशल एपिसोड, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तिथल्या देवींचं दर्शन घेणार आहोत, तिथल्या देवींचा इतिहास, माहिती व तिथलं डेकोरेशन, सजावट कशा प्रकारे केली गेली याबद्दल आपण आजपासून सुरू करणार आहोत. तर आज आपण पहिली देवी भेट देणार आहोत ती Bhaykhala येथील दगडी चाळीची आई. तर तिथे जाऊन कशा प्रकारे तिथलं डेकोरेशन आहे, कशा प्रकारे काय व्यवस्था केली गेली, तर तिथे जाऊन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. चला तर सुरू करूयात. मंडळी, आता आपण आलोय Bhaykhala स्टेशनला. इथून स्टेशनच्या वेस्ट साईडला जायचे, पश्चिमेला जायचे तिथे दगडी चाळीच्या माऊलीच्या दर्शनाला. तर कशा प्रकारे जाण्याचा रस्ता आहे मी तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत बनून राहा. तर आता आम्ही पोहोचलोय Bhaykhala स्टेशनला. तर हा आहे स्टेशनच्या आसपासचा परिसर. इथून थोडंसं एक किलोमीटरवर अंतर दाखवतोय, गुगल मॅपला चेक केलं. तर आता आम्ही पुढे जाणार आहोत, आम्ही चालतच जाऊ. तर तिकडे गेल्यावरती दाखवेन तुम्हाला. तर टॅक्सीला वगैरे खूप गर्दी आहे, तर आम्ही प्रेफर करू की आम्ही चालतच जाऊ. तर हा आहे बाई भायखळ्याचा परिसर. तर हा आहे भायखळ्याचा परिसर, पूर्ण Bhaykhala एरिया. इथं टॅक्सीच्या पूर्ण लाईन आहेत. तर Bhaykhala स्टेशन कडून सी एस टीच्या दिशेने जाणार आहे. तर पुढे गेल्यावर दाखवेन तुम्हाला, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बना. आलोय भायखळ्याला आलोय आम्ही, खूप जास्त पाऊस पडतोय. तर जातोय आता सी एस टीच्या दिशेने चालत. त्या ठिकाणी दगडी चाळीच्या मंडळी, हे आहे दगडी चाळीच्या दिशेने जाण्याचा रस्ता. तर हे Bhaykhala स्टेशनच्या एक्झॅक्ट समोरच आहे. मी तुम्हाला दाखवतो Bhaykhala स्टेशन देखील. तर हे समोर दिसते जे रेड कलरचे पत्रे आहेत ते Bhaykhala स्टेशन आहे. तिथून समोरची एक गल्ली आली, एक रस्ता आलाय. त्या रस्त्याने आतमध्ये आल्यावर दोन मिनिटांवरतीच तुम्हाला दगडी चाळीचे बॅनर दिसायला लागतील. तर डेकोरेशन देखील तिथूनच सुरुवात झाली आहे. तर यायचं असल्यास नक्की Bhaykhala स्टेशनला उतरून पश्चिमेला येऊन तुम्हाला जाता येईल. तर स्टेशनच्या समोरून हा एक रोड गेलाय, त्या रोडने आता आतमध्ये जातोय. तर आम्ही पोहोचलोय आता जग दगडी चाळीच्या एंट्रन्स वरती. तुम्ही पाहू शकता खूप सारी लाइटिंग, किती सारी लाइटिंग केली गेली आहे, पूर्ण डेकोरेशन केले गेले रस्त्याने. समोरच गेट दिसतोय तुम्हाला, मी झूम करून दाखवतो. रोड क्रॉस करतो, जरा गाड्या जास्त आहेत.
म्हणजे हा आहे दगडी चाळीच्या माऊलीचा एंट्रन्स गेट. शिवशंभूंचा समोरच एक मूर्ती बसवली गेली आहे एंट्रन्स वरती व असा काहीसा डेकोरेशन केलं गेलं आहे या वर्षीचं. तर खूप सारी गर्दी देखील आहे. हे रस्त्याच्या बाजूलाच असल्यामुळे थोडीशी वाहन वाहनांची वर्दळ देखील आहे. तर आतमध्ये आता जाऊन तुम्हाला दाखवेन कशा प्रकारे काय डेकोरेशन केलं आहे. आई माऊलीची मूर्ती देखील तुम्हाला मी दाखवेन.
एका छोट्या देवीची देखील स्थापना केली गेली आहे, जिची ओटी भरली जाते. सर्व महिला ज्या आहेत या देवीची ओटी भरतात.
नाही.
तर हे डेकोरेशन पहा किती छान केलंय, एखाद्या महालात आल्याची फिलिंग येते. खूप सुंदर प्रकारे हे नक्षीकाम दिसतंय. पीओपीचं असेल नक्कीच, पण किती मस्त अरेंजमेंट केली गेली आहे. आई अगदी महालात विराजमान झाल्याची फिलिंग येते.
मंडळी, आता आलोय दगडी चाळीच्या आईच्या दर्शनाला. पाहून घ्या किती सारी गर्दी आहे. खूप छान डेकोरेशन केलं गेलंय, पूर्ण असं एकदम सजावट, मंदिराची सजावट केली गेली आहे. तर देवीच्या ओट्या देखील भरल्या जात आहेत. खूप सारी गर्दी आहे. तर पाहून घ्या, मी तुम्हाला दाखवेन मी की कशा प्रकारे मूर्ती आहे, कशा प्रकारे सजवली गेली आहे. तर चॅनलमध्ये पूर्णपणे बनवून राहा. तर बघून घ्या किती सारी गर्दी आहे. दगडी चाळीची आई प्रथम दर्शन तुम्हाला देतोय. खूप सुंदर प्रकारचं डेकोरेशन आणि खूप सुंदर प्रकारचं नियोजन इथे बघितलं तुम्ही तर अ, दर्शनासाठी लांब लांब रांगा लागल्या आहेत रस्त्याच्या इकडनं पासनं.
तर ही आहे Daddy arun gavaliंची दगडी चाळ. हा दगडी चाळीच्या बाहेरचा परिसर आहे, पाहून घ्या.
त्या दगडी चाळीच्या आईच्या माऊलीच्या बाजूलाच हे गणेश, मुंजोबा व मारुती मंदिर, हे तीन देवांचं एकत्र मंदिर आहे. तर हा आहे गणेश गणपती बाप्पा आपला. तर गण गणरायाला वंदन करून आपण पुढचा मुंजोबा देवा. तर त्यानंतर हा मारुती राया. आज शनिवार आहे तर मारुती रायाचं दर्शन देखील आपण घेतलं. तर आपल्या पुढच्या वाटचालीला आपण पुढे जाऊयात.
तर हे आहे ते गणेश मुंजोबा व मारुती मंदिर. दगडी चाळीच्या माऊलीच्या बाजूलाच हे मंदिर वसलंय. ते स्थायी स्वरूपाचे देव आहेत. या देवांची नेहमीच पूजा केली जाते, आराधना केली जाते. तर आई माऊली ही भायखळामधील दगडी चाळी येथे वसलेली आहे. ही होती दगडी चाळीची आई. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. यापुढील देवी कुठली आपण एक्सप्लोअर करणार आहोत, कुठल्या देवीच्या दर्शनाला जाणार आहोत हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये छान देवीच्या ठिकाणी. तर तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.